नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं study masterious यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण सत्तावीस सप्टेंबरचे काही दैनंदिन चालू घडामोडीचे प्रश्न बघणार आहोत, जे की येणाऱ्या परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपला पहिला प्रश्न आहे, भारतीय हवाई दलाच्या उपप्रमुखपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर या क्वेश्चनचे आन्सर आहे एस पी धारकर. आपला पुढचा प्रश्न, आशिया खंडात समलिंगी विवाहांना मान्यता देणारा थायलंड हा कितवा देश ठरला आहे? तर हा देश तिसरा देश ठरलेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, लोवी इन्स्टिट्यूटच्या आशिया पॉवर इंडेक्स दोन हजार चोवीसनुसार भारत आशियातील कितवी मोठी महासत्ता बनला आहे? तर तिसरी मोठी महासत्ता बनलेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, लोवी इन्स्टिट्यूटच्या आशिया पॉवर इंडेक्स दोन हजार चोवीसनुसार कोणता देश आशियातील तिसरी महासत्ता बनला आहे? तर भारत देश हा तिसरी महासत्ता बनलेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, अखिल भारतीय बुद्धिबळ महासंघाचे अध्यक्ष नितीन नारंग यांनी ऑलिम्पियाड सुवर्ण विजेत्या भारतीय बुद्धिबळ संघाला किती कोटी रुपयांच्या पारितोषिकांची घोषणा केली? तर एकूण तीन पॉईंट दोन कोटी रुपयांची पारितोषिक पारितोषिकांची घोषणा केलेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, लोनी इन्स्टिट्यूटच्या आशिया पॉवर इंडेक्स दोन हजार चोवीसनुसार कोणता देश प्रथम स्थानावर आहे? तर अमेरिका हा देश प्रथम स्थानावर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, नुकताच मेक इन इंडिया मोहिमेचा कितवा वर्धापन दिन साजरा करण्यात आला? तर दहावा दिन दहावा वर्धापन दिन साजरा करण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, भारत सरकारने मेक इन इंडिया कार्यक्रम कधीपासून सुरू केला होता? तर पंचवीस सप्टेंबर दोन हजार चौदापासून भारत सरकारने मेक इन इंडिया कार्यक्रम सुरू केला होता. त्यानंतर पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या खेळाडूला ओडिसा राज्याचा एकलव्य पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात येणार आहे? तर याचे आन्सर आहे पत्या सारे यांना ओडिसा राज्याचा एकलव्य पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात येणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, ओडिसा सरकारचा एकलव्य पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? क्रीडा क्षेत्राशी संबंधित आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, जागतिक पर्यावरण आरोग्य दिन कधी साजरा करण्यात येतो? तर सव्वीस सप्टेंबर या दिवशी साजरा करण्यात येतो. त्यानंतर पुढचा प्रश्न, देशात कोणत्या राज्यात पहिल्या सी ओ टूच्या मिथेनॉल पाय पायलट प्लांटचे उद्घाटन करण्यात आले आहे? तर महाराष्ट्र राज्यात पहिल्या सी ओ टूच्या मिथेनॉल पायलट प्लांटचे उद्घाटन करण्यात आले आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, चीनने किती वर्षात प्रथमच समुद्राच्या वर क्षेपणास्त्राची चाचणी घेतली आहे? तर चौवेचाळीस वर्षात प्रथमच समुद्राच्या वर चीनने क्षेपणास्त्राची चाचणी घेतली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, भारताचे दोन हजार तेवीस चोवीसमध्ये अन्नधान्य उत्पादन किती कोटी टनावर पोहोचले आहे?
तर तेहतीस पॉईंट बत्तीस टनावर पोहोचलेले आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, नोव्हेंबर दोन हजार चौदामध्ये गोव्यामध्ये कितवा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव आयोजित करण्यात येणार आहे? तर पंचावन्न पंचावन्नवा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये गोव्यामध्ये साजरा करण्यात येणार आहे. त्यानंतर आजच्या वेळेचा टेस्ट क्वेश्चन आहे, देशात कोणत्या राज्यात पहिल्या सी ओ टूच्या मिथेनॉल पायलट प्लांटचे उद्घाटन करण्यात आले आहे? तर मित्रांनो, या क्वेश्चनचे आन्सर तुम्हाला कमेंट करून सांगायचे आहेत. आज आपण फक्त पंधराच क्वेश्चन घेतलेले आहेत आणि व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.